लक्ष्मी मातेला नमन करून मिळो सुख आणि ऐश्वर. लक्ष्मी मातेला नमन करून मिळो सुख आणि ऐश्वर. राव देतात मला नेहमीच प्रेरणा आणि धैर्य. चाफ्याची कळी फुलली बागेत, वास पसरला आसमंतात. चाफ्याची कळी फुलली बागेत, वास पसरला आसमंतात. राव नेहमीच असतात माझ्या हृदयात. गीतात जसा भाव फुलात जसा सुगंध. गीतात जसा भाव फुलात जसा सुगंध. रावांसोबत जुळले मनाचे रेशमी बंध. प्रेमाच्या या रंगीन प्रवासात घट्ट जुळले मन. प्रेमाच्या या रंगीन प्रवासात घट्ट जुळले मन. राव आहेत माझे नंबर वन. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने वचने घेतले सात जन्माची. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने वचने घेतले सात जन्माची. आणि पुढील आयुष्यात सोबती मिळावी रावांच्या प्रेमाची. ऊन पाऊस ऊन पाऊस असा चाललाय निसर्गाचा खेळ. ऊन पाऊस ऊन पाऊस असा चाललाय निसर्गाचा खेळ. रावांबरोबर जुळलंय आयुष्यभराचा मेळ. हसत खेळत संसाराची वर्ष सहज लोटणार. हसत खेळत संसाराची वर्ष सहज लोटणार. रावांसोबत मी वयाची शंभरावी गाठणार.